काय हे ओमशेफ हॉटेल कुठे? अरे हे नमस्ते, कशा आहात सर्व?
खूप लागले.
मजेत ना? तर आज आम्ही दादरला आलोय. दादरला मनसेचे दीपोत्सव असते आणि यावर्षी या ठिकाणी फायर क्रॅकर शो आहे. सो आम्ही सर्व मित्र आलो आहे बघायला. माझ्यासोबत आता राज आहे आणि साहिल आहे. ते खूपच जास्त गर्दी आहे. आणि या बघा कोण भेटलंय आम्हाला, विघ्नेश चोर. काय त्या साईडला सेव्हन थर्टीला चालू होतो आणि आम्ही इथे बाहेर थांबलोय.
गार्डनच्या इकडे त्या साईडला गार्डन
सेव्हन ट्वेंटी फाय झाले. अजून मित्र आमचे येत आहेत आणि आम्ही तिघं लवकर आलोय.
असं नाही माहिती मला. गार्डनच्या इकडे हे गार्डनचं नाव काय?
ते लोक जर ना सेव्हन थर्टी पर्यंत नाही आले तर आम्ही डायरेक्ट आज जाणार, कारण का तीनच मिनिटाचा शो असतो.
अरे आजी असं.
तर खूपच जास्त गर्दी असते इथे आणि सेव्हन थर्टी पर्यंत या, कारण का सेव्हन थर्टीच्या नंतर तीनच मिनिटं चालू, यानंतर एंड होतो. सो चला जाऊया आतमध्ये आणि बघूया. आता आम्ही राज, साहिल, आता आम्ही चाललोय. अजून तीन मित्र हरवलेत गर्दीत, तर त्यांना शोधायला चाललोय. आणि आम्हाला वाटतंय की आमचा मिस होणार आहे.
नाही, आ- आमच्या परम मित्राकडे चाललोय आम्ही आता.
<laughs> त्या लोकांना पहिलाच बोललो की एकत्र झाला, हे लोक एकत्र येत नाहीत, पाठी पुढे होतो. आणि आता कसं नवीन गाडी घेतली ना, रायडर झालाय, <laughs> डायरेक्ट पळवते पुढे.
मजा आहे, मजा आहे भाई, गाडी चालवा.
नाही, भारी आहे, मजा येते गाडी चालवायला. चला चला जाऊया पुढे पुढे, बघूया कुठे. आतमध्ये या साईडून आहे ना खूप गर्दी आहे. आता पाठून चाललोय आम्ही, बघूया पाठून शोधता भेटेल काय. जर शो आमचा मिस झाला तर हेजी मारतो. <laughs> सो चला जाऊया पुढे पुढे.
तर आता फायनली सर्व मित्र भेटले आहेत. खूप गर्दी आहे, खूप गर्दी. आतमध्ये खूप गर्दी आहे. शोधता शोधता एवढी वाट लागली ना, लालबागच्या राजाला आणि आलो असं वाटतंय. हा बघा आमचा रोहित. रोहित, कसं वाटलं येऊन?
एकदम भारी. काल कालपेक्षा जास्त झगमग आहे.
भारी आहे.
<laughs> काल जेवढी लाइटिंग होती ना, ती कदाचित आज नव्हती.
हा ना भावा, अरे ते आम्ही त्या शो साठी ना एवढा हे केलंय ना. आता आम्ही कुठे चाललो? ऍक्च्युली आम्ही आता फोटोशूट करणार आहे. इथे खूप गर्दी आहे म्हणून आम्ही फोटोशूट नाही करत आहे. आणि तुम्हाला या म्हणजे या गर्दीमध्ये तुम्हाला माझा प्रॉपर व्हॉइस येत नसेल, सो बॅकग्राऊंड व्हॉइस अवॉइड करा. सो आता आम्ही चाललोय पुढे, जिथे आम्ही गाडी लावली तिकडे, आणि आम्ही आता तिकडे जाऊन फोटो वगैरे शूट करणार. त्यानंतर बघू प्लॅन काय बनतोय. सर्व तर बोलणार की घरी जायचं, सो बघूया. सो चला जाऊया. सो आता मी घरी चाललो. ऍक्च्युली इथे खूपच जास्त गर्दी होती, त्यामुळे ना आमचा मूड ऑफ झाला आणि कोणाला शूट करता आलं नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच की किती गर्दी आहे. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि असेच व्हिडिओ येत राहील. सो भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye, take care, happy Diwali.